आता आपण मराठवाड्यामध्ये आलेलो आहोत. मराठवाड्यातल्या हिंगोली लोकसभेचं कव्हरेज आज आपण करणार आहोत. खरं तर हिंगोली लोकसभेबद्दल सांगायचं तर हा लोकसभा मतदारसंघ आधी काँग्रेसचा गड होता, पण गेल्या काही वर्षांमध्ये इथं शिवसेनेचा खासदार निवडून येतोय. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं गेल्या 8 ते 9 निवडणुकांपासून जो खासदार आहे सिटिंग तो रिपीटेडली निवडून येत नाही, म्हणजे दरवेळी हिंगोलीकर नव्या माणसाला संधी देतात. यंदा सुद्धा हिंगोली मतदारसंघ फार चर्चेत आहे, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मराठवाड्यातनंच पेटला. त्याच पद्धतीनं हिंगोलीमध्ये उमेदवार बदलाची चर्चा झाली. आत्ता हेमंत पाटलांचं तिकीट कट झाले, त्यांच्या जागेवरती बाबुराव कदम कोहळीकर हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभे आहेत आणि दुसरीकडे Nagesh patil ashtikar हे सध्या शिवसेना उबाठा गटाच्या मशाल चिन्हावर उभे आहेत. लोकांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. नक्की हिंगोलीत कुणाची हवा हे समजून घेऊया. माझ्यासोबत बाबा आहेत. आता आपण आता मजूर अड्ड्यावर आहोत, इंदिरा चौकामध्ये. काय आता हिंगोली लोकसभेमध्ये काय कुणाचं सुरू आहे आता वारं?
वारा आता काय सांगावं
नाही, तुम्हाला काय वाटतं कुठला माणूस निवडून येईल?
आता?
उद्धव ठाकरेचा.
उद्धव ठाकरेचा. नागेश पाटील आष्टीकर का वाटतंय ते निवडून येईल?
नागेश 100% येणारच झालं.
नाही म्हणजे कशामुळे येणार असं वाटतंय?
माणूस चांगले आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते.
आता दुसरा माणूस बी शिवसेनेचाच आहे की.
असू द्या ना. हां, ते इकडे तिकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते येणार नाही.
ते दुसरीकडे गेलेत म्हणून ते नाही.
नाही नाही,
आणि ते हेमंत पाटलांनी काम केलंय का 5 वर्ष?
काहीच नाही. दोनदा तीनदा येऊन गेले.
काय नाही केलं, काय नाही केलं, काय नाही, काय नाही केलं, काय नाही केलं.
त्यांना आधी तिकीट दिलं, परत काढलं.
तो पहले का उन्हें कामा करेंगे अच्छे तो होगा ना कुछ, तो कामा ही नहीं करेंगे तो कहाँ से देंगे फिर? हो.
आणि हे आता जे आहेत ते आष्टीकर
अच्छा, चांगले.
ते चांगले चांगले
चांगले. आणि आता ही शिवसेना फुटली ना, इकडे एक शिवसेना तिकडं, म्हणजे मराठवाड्यामध्ये शिवसेना म्हणजे खरं तर शिवसेनेचं मूळ आहे ते मुंबईनंतर मराठवाड्यातच, कारण मराठवाड्यातली माणसं शिवसेनेवर खूप प्रेम करतात. पण शिवसेना फुटल्यावर काय वाटलं होतं?
आता आम्ही उद्धव साहेब संघ आहे. उद्धव साहेब आहे ना.
आणि ते शिंदे साहेबांबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांच्या संगत नाही आम्ही.
नाही.
नाही.
आणि आता इथं कोण निवडून येईल?
संघ आहे आष्टीकर साहेबा संघ आहे आमचा.
ते जुन्याच माणसाला धरावं लागेल ना. मूळ काय असतंय, आपले जुन्याच माणसाचं असतंय.
पण आता हे शिंदे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो.
नाही नाही, बरोबर त्यांचं बी, पण आपलं कसं असतंय, जे जुनं माणूस असते का त्याला धरावं लागत असते. आता त्याच्यानंतर बी जर गट फुटत राहतील तर ते नाही चालणार नाही.
अच्छा, म्हणजे हिंगोलीमध्ये तुम्हाला असं वाटतंय की उद्धव ठाकरे?
नाही, हे बी चांगलं आहे. आता दोन्ही गटामध्ये आपले साहेबच आहेत, उद्धव ठाकरेच आहेत. मेन मूळ पाळ तेच आहे. आता ते दोन्ही गटावर धरूनच चालणार ना. तर आमचं जे म्हणणं आहे का जे जुना माणूस आहे तेच आपल्यासाठी चांगलं.
ठाकरे म्हणजे चांगले.
चांगले.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं काय या मतदारसंघात होईल?
हाँ, क्या बोलू?
बोला, तुम्हाला जे वाटतं ते बोला की.
अब उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे.
आम्हाला वाटतं आमचा बाबुराव कदम यावं.
हे शिवसेना शिंदे तर तसं
शिवसेना शिंदे खूप भारी माणूस आहे. त्यांना आतापर्यंत जे केलं आहे ते खूप महत्त्वाचे कामं केलेले आहेत आणि आता बी त्याचे जे प्रयत्न चालू आहेत ते सगळे महत्त्वाचे कामासाठी चालू आहेत.
साधा माणूस आहे.
साधा माणूस नाही, लय पॉवरफुल माणूस आहे ते आणि ते येणार म्हणजे येणार.
आणि पण आता इथं लोकांचं असं म्हणणं आहे की नाही का शिवसेना फुटली, दोन दोन गट.
नाही नाही, शिवसेना जे बी फोडल ना तेच फुटून जाईल पहिले, त्याच्या बाद शिवसेना फुटल, तशी शिवसेना फुटणार नाही.
पण ते हेमंत पाटलांचं तिकीट कापलं की.
नाही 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 नाही, शिवसेना जवरक पडत नाही तवरक आम्ही दम काढणार नाही. शिवसेना पडतच नाही पहिली गोष्ट.
पण आता उद्धव ठाकरेंची पण शिवसेना आहे की.
तर आमचा एकनाथ शिंदेची शिवसेना बोलायलो आम्ही.
का पण एकनाथ शिंदे
एकनाथ शिंदे लय पॉवरफुल माणूस आहे, एकनाथ शिंदेला कोणी पाडू शकत नाही.
का आवडतो एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे लय पॉवरफुल माणूस आहे, म्हणजे एकनाथ शिंदेबद्दल कोणी काही बोलू शकत नाही असं की त्याने इतके जे कामं केले तर सगळे एकनाथ शिंदेमुळे सगळे कामं झालेले आहेत आजपर्यंत.
बरं, नरेंद्र मोदींबद्दल काय वाटतं?
मोदी, नरेंद्र मोदी बी येणार, ते म्हणतात ना 400 पार फिर मोदी सरकार, ते येणार म्हणजे येणार.
मोदींचं कुठलं काम आवडतं लय केलेलं?
मोदींचं सर्वच कामं आवडतात आम्हाला, सर्वेच.
राम मंदिर,
मग राम मंदिराबद्दल तर खूप काही चालू आहे, पण सर्वच कामं आवडतात आम्हाला मोदी
मोदी आणि शिंदे फॅन.
फॅन.
तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय कोण येणार इथं?
हे आम्हाला तर आता अष्टीकर येणार आहे,
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे गट.
का पण उद्धव ठाकरेचा माणूस
तर चांगले माणूस आहे उद्धव ठाकरे,
आणि पुढचा माणूस ते पण साधेच आहेत की, म्हणजे नवीन आहेत, पहिल्यांदा संधी.
पहिल्यांदा आहे ते. आता अष्टीकर माणूस चांगले आहे, त्यामुळे आमच्या वोट उद्धव अष्टीकरला.
हिंगोलीमध्ये ही सगळे नेते जे आहेत ती कामं करतात का?
हिंगोलीमध्ये आतापर्यंत काहीच कामं झाले नाही. जे कोणी आलं ते तिकडेच निवडून आल्यावर तोंड दाखवत नाही. हे सगळ्या नेत्याच्या हेच आहे. हिंगोली
5 वर्ष आता कोण खासदार होतं माहितीये का?
आता हिंगोलीला हेमंत पाटील होते, काहीच काम केले नाही त्यांना.
केलं का काम?
नाही, काहीच काम नाही. हिंगोली शहराचा तो काहीच विकास केला नाही, बाहेरच्या माहीत नाही आम्हाला.
आता आष्टीकरांना संधी द्यायची.
अष्टीकर आहे, अष्टीकर.
तू तू बोलणार? कोण बोलतंय इकडे बोलताय? बरं चला बोला, काय वाटतंय तुम्हाला, काय होणार हिंगोलीत?
वंचित
वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीचे ते पाटील आहेत ते काय ना, हां Sorry BR Chavan.
BR Chavan.
का ते येतील असं वाटतं?
का मॅडम, आता जे भारतीय संविधानाचे निर्माते बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर, आता जे बी आलं ते म्हणतात की आम्ही संविधान आलं असं करू तसं करू असं करू. जे निर्माते आहेत, जे निर्माते त्यांना जे करून द्यायला पाहिजे ना. भारतीय संविधानाला हे दुसरे जर हात लावतील मग हे वंचित आघाडी बुके राहील का? म्हणून म्हणतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणखी अजून कोण आहेत? आपण थोडंसं पाठीमागे जाऊया. आणखी या सर्कलमधनं अजून काही लोक आहेत का, ती बोलतायत का आपण बघूया. दादा इकडे ये, ये. कुठला इथलाच आहे का हिंगोलीचा?
नरसी नामदेव, नरसी नामदेव, नरसी नामदेव.
हा हा, म्हणजे हिंगोली जिल्ह्यातलाच आहे ना?
हो.
कोण येणार हिंगोलीत निवडून?
निवडून तर काय सांगू शकत मॅडम, काय सांगू शकत नाही एवढं,
हा, पण कुठली शिवसेना येणार?
एवढं सांगू शकत नाही.
तुम्ही कुठल्या शिवसेनेसोबत आहे?
मी शिवसेनेसोबत नाही, वंचितसोबत आहे.
कुठल्या?
वंचित.
वंचित. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार येईल का इथनं?
हो, बहुतेक बहुतेक.
हा, आणि शिवसेनेची माणसं तर दोन दोन आहेत की.
तेवढं आपलं माहीत नाही. तुम्ही वंचित, वंचित माणूस आहे मी.
वंचितचा माणूस आहे. बरं बरं. अजून तू बोलणार? हां, काय वाटतं हिंगोली लोकसभेमध्ये कोण निवडून येईल?
Doctor BD Chavan.
BD Chavan वंचितचे. का वाटतं असं?
की कारण त्यांच्या पाठीमागं सरदे बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांचा हात आहे.
हो,
आणि तुम्ही बघू शकता इथं रोजगार किती आहे इथं. आम्हाला इथं कामं नाहीत.
नाही का मग?
नाही, आज जवळपास 10 वाजायले काम. आम्हाला इथं कामाला जर गेलं तर आमच्या संध्याकाळी लेकराबाळाचं पोट भरते. तर इथं कामं नाहीत. त्याला बदल करण्यासाठी तर चांगला कार्यकर्ता म्हणलं तर डॉक्टर BD Chavan.
तुम्हाला काय वाटतं प्रकाश आंबेडकरांचा माणूस किंवा वंचित बहुजन आघाडी काय काय करू शकते तुमच्यासाठी?
आम्हाला रोजगारही देऊ शकते. आम्हाला एवढीच इच्छा आहे की ते आम्ही प्रयत्न होईन तेवढे करीन आणि डॉक्टर BD चव्हाणला निवडून आणीन.
आता प्रकाश आंबेडकर काँग्रेससोबत जाणार होते आधी, माहिती आहे का, महाविकास आघाडीसोबत, पण झालं नाही त्यांचं. तर ते काय वाटलं तुम्हाला, जायला पाहिजे होतं का वेगळं लढतोय ते बरोबर आहे?
तेवढी माहिती नाही आम्हाला, एवढी फक्त माहिती आहे तेवढी बोलायलो आम्ही.
या पुढे या. काय वाटतं तुम्हाला की ह्या हिंगोली लोकसभेमध्ये काय होईल, कोण निवडून येईल?
त्याचं काय सांगता येत नाही मॅडम,
कुठली? आता तर दोन शिवसेनेची माणसं आहेत, वंचितचे पण माणसं आहेत, अपक्ष पण उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं?
काही सांगता येणार नाही.
अहो सांगायचं असतं, काय लोक काय म्हणतात, आपल्याला काय वाटतंय?
आपल्या सगळ्या लोकांच्या मनावर असते, आपल्या मनावर थोडंच असते.
एका एका माणसाचं मत बदलू शकतं ना सगळं.
सगळं एका माणसावर थोडंच असते आलं म्हणून सगळ्यात.
इथं इथं कोण काम करते असं वाटतं, तेवढं तर सांगा.
इथं तर आमचं संतोष बांगर आहे आमच्याकडं.
तुमचे संतोष बांगर लई बडबडतात, अख्ख्या महाराष्ट्रभर फेमस होते.
ते आम्ही आमच्या खेड्यामध्ये संतोष बांगरच आहेत, काम करतात, खूप काम करतात,
काम करतेत का? हा? सारखे म्हणजे काही ना काहीतरी वक्तव्य करत असतात, सगळ्यांच्या रील्सवर व्हायरल होत असतात.
सगळं सगळं काम करतात.
तसं बोललं पाहिजे असं वाटतंय का?
हां, बोला बाई, संतोष बांगर आमचे समजे एक हे आहे आदरणीय आक्रमण ते.
बोललं पाहिजे असं आक्रमक असं. तुम्ही सांगा संतोष बांगर बद्दल.
संतोष बांगरचा आमच्या इथलचे दादा आहेत,
तुमचे आमदार आहेत काय?
आमदार आमचेच आहेत ते. सध्याला हिंगोली जिल्ह्यामध्ये पण त्यांनी भरपूर काही काम केलेलं आहे. पण आज आमच्या आनंदनगर अकोला बायपासला सध्याला पाणी नाही आहे. पण पाण्यामुळे माणसाला किती तकलीफ होत आहे ते विचार कोणी करत नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की एवढं काम एवढं आमचं झालं पाहिजे. अकोला बायपास आनंदनगरमध्ये नळ पाईप सेवा केली पाहिजे.
पाण्याचा प्रश्न सोडला.
हां, पाण्याचा प्रश्न एवढा निर्माण केला पाहिजे. आमचं दुसरं काय मत नाही आहे.
बरं बरं. आणि आता ह्या लोकसभेमध्ये काय वाटतं, कोण निवडून येईल?
कोणी बी आलं तरी आपल्याला काय घेणं देणं नाही आहे. आपण आपल्या कामाशी मतलब ठेवायचा. कोणी बी येऊ द्या, आम्ही तर मत द्यायला तयार आहे सगळ्यालाच.
कुठल्या शिवसेनेला?
शिवसेना आपला धनुष्यबाण, दुसरं कोणाला देणार?
शिवसेना आहे त्या.
दोन आहेत ना, पण एकच आली पाहिजे शिवसेना.
कुणाची?
धनुष्यबाण आपले संतोष बांगरची.
संतोष बांगर
शिंदे एकच झालं ना ते.
आणि उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे तर भरपूर काय केलं, पण सध्याला डाऊन झाले ते सध्याला.
असं वाटतं फसवलं असं वाटत नाही का शिंदेंनी?
झाले.
शिंदेंनी फसवलं म्हणतात.
हां, मग ते झालं थोडंसं. आता आपले इकडचे आमदार गेले तिकडं, ते थोडंसं ते बी डाऊन झाले ना, त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हणणं बी थोडं डाऊट वाटते आता. पहिले पण एक नंबर होते ते, जास्त करून त्यांचे ते आपले भावाचे मुलगे राज ठाकरे, त्यांचं पण भाषण लय आवडते आपल्याला.
राज ठाकरेंनी आता ते बी आहेत आता भाजप सोबत,
हा, तर मग चांगली गोष्ट आहे ना मग ते.
सगळे एकत्र आले, चांगलं आहे.
हां, एक नंबर, एक नंबर काम होईल. फक्त आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुविधा एकदम झाली पाहिजेत. आम्हाला बी आमचं वाटतं की आमचा जिल्हा एकदम फेमस झाला पाहिजे, याबद्दल आपल्याला लय आनंद वाटतंय.
बर बर बर, अजून कोण बोलतंय? बोलणार आहे का? <laughs> बरं ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
लाजत आहेत ते सगळे.
हां, इकडं बघूया आपण, इकडं बाबा बोलतात का बघूया. हां बाबा, आम्ही हिंगोलीत फिरतोय, बघतोय आता लोकसभेची निवडणूक आहे 5-6 दिवसानं, कुठली शिवसेना चालणार आहे हिंगोलीत?
हिंगोलीत आमचे हिंगोलीत का धनुष्यबाण.
हां, शिंदेची आणि उद्धव ठाकरेंची?
हो. उद्धव ठाकरेची काय सांगू आपण.
फक्त एकच निघणार बांगर साहेब, संतोष बांगर.
हां.
संतोष बांगर. काय आवडते तेवढे संतोष बांगर?
संतोष बांगर म्हणजे जी खायची ते कोणालाच माहीत नाही काही तिथं. हां,
काय करते तेवढे संतोष बांगर?
ते माणूस असा आहे, देव माणूस आहे ते.
देव माणूस आहे. काय केलंय?
त्यानं सगळ्यासाठी गरिबासाठी केलं काहीतरी.
लय बडबडतेत पण ते.
हा, ते बडबडते, ते बडबडू द्या ना त्याला, आपल्याला काय घेणं देणं त्याच्याहून. ते बडबडले तरी का आपल्याला काय घेणं देणं त्याच्याहून.
काय हिंगोली लोकसभेमध्ये काय होणार आहे, काय वाटतं?
बाबूराव कदम,
शिवसेना शिंदे.
शिवसेना शिंदे.
पण आता ते तुमचं हेमंत पाटलांचं तिकीट कट केलं, सगळ्या महाराष्ट्रभर फेमस झालं.
नाही, आम्हाला बाबूराव कदम, बाबू ठाकरे आम्हाला नाही, नाही नाही.
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे. पण शिवसेना फोडली की सगळी मराठवाड्यातली सगळी
फोडू द्या ना, त्याने कामासाठी, एकनाथ शिंदेने कामासाठी कामं खूप भारी करतात.
कामं करते, विकास कामांच्या मागं उभं राहणार.
खूप आम्ही विकास कामांच्या मागे उभे राहणार.
बरोबर. हा,
आम्हाला इकडं लय तकलीफ व्हायली कामासाठी, हे ट्रॅफिक व्हायली, हे व्हायली.
कसली तकलीफ?
आम्हाला कुठंतरी अड्डा पाहिजे कामासाठी. या हा मजुराला लय आम्ही गरीब माणूस आहे, आम्हाला काम भेटत नाही. असं गाड्या येतात, हे येतात, सगळे येतात, लय तकलीफ व्हायली. पोलीसवाले आम्हाला अतिचार करतात, इकडं जा इकडं पडा, आम्ही पडायला इकडे तिकडं, पैसे भेटत नाही आम्हाला कामाला, काय नाही. एवढी मदत करा फक्त आमची.
बरं बरं, तुम्ही तुमच्या माध्यमातून, आपल्या ह्याच्या माध्यमातून सांगताय. या थोडं साईडला ये जरा, इकडून गाड्या जात आहेत, आपण थोडेसे मध्ये झालो. मला वाटतं आता या मजूर अड्ड्यावरती बोलला बोलला सगळे बोलले. मजूर अड्ड्यावरती आपण साधारणतः लोकांच्या मनात काय याचा अंदाज घेतला. तुम्हाला लक्षात आलं असेल की मराठवाड्यात शिवसेना म्हणजे खरं तर लोकांचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि गेली अनेक वर्ष शिवसेनेची इथं सत्ता आहे. पण शिवसेनेत फूट पडली असली तरी जितकी लोकं उद्धव ठाकरेंच्या मागं उभी आहेत तितकीच लोकं शिंदेच्या मागं सुद्धा उभी आहेत. आणि साधारणतः हे मराठवाड्यामध्ये आता हे शिवसेना वर्सेस शिवसेना ह्याच्यामध्ये कोण नक्की जिंकणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण इथली लढाई दोन नवख्या उमेदवारांमध्ये आहे.
त्यामुळे आता कोण बाजी मारते हे आपण बघणारच आहोत. बाकी आणखी आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मराठवाड्यातल्या लोकांच्या मनात काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मॅडम, मला थोडं बोलायचं.
हां बरं, बोल बाबा.
मला फक्त आमच्या आनंदनगरमध्ये पाण्याची गरज आहे.
हो हो, तू सांगितलंस की मगाशी. हां
पाण्याची गरज आम्हाला खूप तकलीफ आहे, पाणी भेटत नाही आहे, लोक लय परेशानीमध्ये आहेत.
हो हो,
आमच्याकडे जास्त जे माणसाकडे बोर आहे टाकलेले आहेत त्यांचे बोरसुद्धा आटलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आता या टायमाला तर पाणी सध्याला आंघोळीपुरतं निघतं आहे, पियाला तर पाणी भेटत नाही आहे. जिथं सर्वजण टाक्या आणून ठेवलेल्या आहेत पण टाक्या पूर्ण रिकाम्या आहेत. माझं म्हणणं एवढं आहे की पियाला पाणी भेटलं पाहिजेत, नळ पाईप आले पाहिजेत.
येस येस, तो आता आपल्या माध्यमातून त्यांनी हा प्रश्न मांडलेला आहे. तर आपण बघूयात की इथल्या लोकांचे स्थानिक प्रश्न सोडवणाऱ्या कुठल्या नेत्याला हे लोक नक्की निवडतात ते. बाकी बोलभिडूचा हवा कुणाची हा कार्यक्रम तुम्ही बघत राहा. तुमच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचे अपडेट्स तुम्हाला बोलभिडूच्या यूट्यूबवर पाहायला मिळतील. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.